Maharashtra News दिनदर्शिका दोन हजार एकवीसचे प्रकाशन कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे क्राईम बॉर्डरचे संपादक आणि महाराष्ट्र न्यूजचे सल्लागार राजेंद्र वखरे यांच्या हस्ते आणि महाराष्ट्र न्यूज मुख्य संपादक युवराज सुर्ले, महाराष्ट्र न्यूज संपादिका अमृता पाटणकर चौहान, महाराष्ट्र न्यूज उपसंपादक धनाजी पाटील, ठाणे जिल्हा पोलीस मित्र संस्थापक अध्यक्ष जितेंद्र आमोणकर यांच्या उपस्थितीत एकतीस डिसेंबर दोन हजार वीस रोजी महाराष्ट्र न्यूज कार्यालयात करण्यात आले. यावेळी महाराष्ट्र न्यूजचे प्रतिनिधी राम सावंत, ठाकूर वडापावचे मालक प्रकाश पवार, ठाणे जिल्हा पोलीस मित्रचे सचिव श्रीधर सुर्वे, ठाणे जिल्हा पोलीस मित्रचे कोषाध्यक्ष अभिजित माळवदे, कोरिओग्राफर महेश दवंडे आणि इतर सहकारी उपस्थित होते. कार्यक्रमावेळी क्राईम बॉर्डरचे संपादक आणि महाराष्ट्र न्यूजचे सल्लागार राजेंद्र वखरे यांनी आपले मनोगत व्यक्त करून महाराष्ट्र न्यूजचे हार्दिक अभिनंदन करून पुढील यशस्वी वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा दिल्या. तसेच महाराष्ट्र न्यूजचे उपसंपादक धनाजी पाटील यांनीही आपले मनोगत व्यक्त करून महाराष्ट्र न्यूजचे हार्दिक अभिनंदन करून पुढील यशस्वी वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा दिल्या.
आज आपण या ठिकाणी महाराष्ट्र न्यूज चॅनल ची दिनदर्शिका, वर्षभराची दिनदर्शिका या कार्यक्रमासाठी आपण सगळे इथे जमलेलो आहोत. कार्यक्रमाला थोडासा वेळ झालेला आहे, त्याबद्दल संपादकांतर्फे आणि त्यांच्या टीमतर्फे सॉरी. आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे श्री राजेंद्र वखरे, क्राईम बॉर्डरचे संपादक आणि महाराष्ट्र न्यूज चॅनलचे सल्लागार, त्यांनी आसनस्थ व्हावं. तसेच आजच्या या कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून ज्यांची निवड झालेली आहे ते ठाणे जिल्हा पोलीस मित्र चे अध्यक्ष श्री जितेंद्र आमोणकर यांनी आसनस्थ व्हावं. त्याचप्रमाणे महाराष्ट्र न्यूज चॅनलचे मुख्य संपादक सन्माननीय युवराज सुर्वे यांनी देखील आसनस्थ व्हावं.
त्याचप्रमाणे महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या संपादिका सहसंपादिका सौ अमृता पाटणकर चव्हाण यांनी देखील आसनस्थ व्हावं. तसेच श्री धनाजी पाटील, उपसंपादक, ठाणे जिल्हा, यांनी देखील आसनस्थ व्हावं.
आजच्या या महाराष्ट्र न्यूज चॅनल दिनदर्शिकेचं आज प्रकाशन आहे. कोरोना काळ असल्यामुळे अतिशय थोडक्यात आपण हा कार्यक्रम आटोपता घेतला, त्याबद्दल सर्वप्रथम तुमचं अभिनंदन. सन दोन हजार वीस हे सर्वांसाठी, जगासाठी महामारीचं गेलं. अनेक लोक देवाघरी गेले. यामध्ये प्रामुख्याने डॉक्टर, परत वॉर्डबॉय, पोलीस, समाजसेवक, अनेक संस्था, पत्रकार या लोकांनी जीवाचं रान केलं. बरेचसे लोक देवाघरी गेले, त्यांना आपण आपल्या चॅनलच्या वतीने श्रद्धांजली अर्पण करतो. विशेष म्हणजे आजच्या कार्यक्रमाला उशीर झाला आहे. व्यासपीठावर मी मुख्य संपादक आणि टीमला अनेक सल्लागार या नात्याने एक सल्ला देऊ इच्छितो की पुढच्या टायमाला प्रोग्राम हा वेळेत घ्या, म्हणजे सर्व लोकांचे नियोजन चुकणार नाही. एक उल्लेख माझ्या भाषणात राहिला करायचा की खरोखरच म्हणजे गाडी चालताना दोन चाकं असते असतात. मी महाराष्ट्र चॅनलचं काम बघतोय, क्राईम महाराष्ट्रही बघतोय, तर यांच्या साथीला ज्या खरोखरच आपण म्हणतो एखाद्या पुरुषांच्या मागे स्त्रीचा खूप महत्त्वाचा भाग असतो. तर चॅनलसाठी मी म्हणेन की खरं या चॅनलला आणि क्राईम महाराष्ट्र वृत्तपत्राला ज्या संपादिका लाभलेल्या आहेत, अमृता पाटणकर मॅडम चव्हाण, त्यांचा खरोखर स्तुत्य असा उपक्रम आहे की त्या खरोखर त्यांचं लिखाण आणि व्यवस्था त्या बघतात. त्यांच्यासाठी खूप खूप शुभेच्छा. महिलांनी पुढे यावं आणि याचबरोबर महिलांची टीम वाढवावी या शुभेच्छा देतो.
महाराष्ट्र न न्यू न्यूज चॅनेलचे उपसंपादक म्हणून मी नात्याने सुर्वे साहेबांच्या आदेशाखातर किंवा त्या नात्याने मी इथे आलो आहे आणि महाराष्ट्र न्यूज चॅनेलचे दिनदर्शिका चे प्रकाशन सोहळा आज इथे पार करत आहेत आणि या नात्याने मी इथे आता आलो आहे आणि यांनी मला भाषणं आवर्जून सांगितल्याबद्दल त्यांचे मी धन्यवाद.
सर्वांचे नमस्कार करतो आणि महाराष्ट्र न्यूज चॅनलचे संपादक श्री सुर्ले साहेब यांनी आज आपल्या नवीन वर्षाचं जे दोन हजार एकवीसचं जे कॅलेंडर छापलेलं आहे त्याच्याबद्दल त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो. मनपूर्वक धन्यवाद. एवढंच बोलून मी माझे भाषण संपवतो.